तिसरा दिवस
हो सर.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेसमोर आपण उपोषणाला बसले, काय विषय, काय मागण्या, काय सांगा?
माझी अशी मागणी आहे, मला प्रथम ग्रॅज्युटी
जो हिसाब येतो देण्यात येतो.
ग्रॅज्युटी, सुट्ट्याची रक्कम, थकीत पेन्शन जे आता मला वर्ष होऊन गेलं, म्हणजे 13 महिने झाले, अजून मला पेन्शन सुद्धा लागू झालेली नाहीये. आज 3 दिवसापासून मी वारा, पाऊस, ऊन अशा परिस्थितीमध्ये अशा या मला कुठलाही असं हे नाही आहे की मला माझ्याकडे पैसा आहे मी किंवा कुठलं मंडप वगैरे टाकू आणि बसव, पण मी मला अशी म्हणजे मी अशा परिस्थितीमध्ये आहे की आज माझ्या मुलाची तब्येत ठीक नाही आहे, माझी पत्नी परेशान आहे. हे माझं आज हे माझे सहकारी आले, माझे कर्मचारी आहे, हे मला थोडं यांनी मला सपोर्ट केला की बाबा बसले तुम्ही, चांगलं केलंय. माझी अशी विचार, माझी अशी म्हणणं आहे की महानगरपालिकेमध्ये आज फार मोठा म्हणजे माझे कर्मचारी जे पेन्शनचे जे कर्मचारी आहे त्यांचं फार परिस्थिती बिकट चाललेली आहे. का की त्यांना आजपर्यंत कोणाला पेन्शन लागू झाले तर कोणाला त्यांचं थकीत पेमेंट देण्यात आलेलं नाहीये. कोणते कर्मचारी असे आहे की ते रोज चक्रा मारतात, पण इथं साहेब लोक असे आहे की ओढवाओढीचं उत्तर देऊन सनी त्यांना माघारी पाठवून देतात. दुसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी बोलवतात, पुन्हा तोच प्रश्न उपस्थित करतात आणि कर्मचाऱ्याला वापस जावं लागतं. कारण की महानगरपालिकेमध्ये असं झालेलं आहे की कर्मचारीचं काय कोणी बाजू घ्यायला तयार नाही. माझी अशी विनंती आहे की महानगरपालिकेमध्ये सध्याची परिस्थिती चांगली परिस्थिती आहे, असं मी असं म्हणत नाही की वाईट परिस्थिती आहे, पण माझं असं आहे की कर्मचाऱ्याच्या हेतूमध्ये तुम्ही काहीतरी चांगले निर्णय घ्यावा असं मी.
आपण एक मागणी केली आहे, लेखाधिकारी यांनी 4 तास तरी आधी कार्यालयात थांबावं.
हो सर, हो सर, त्यांनी मला माझी अशी विनंती आहे की कमीत कमी त्यांनी 4 ते 5 तास कमीत कमी अकाउंट आपल्या लेखा विभागात येऊन बसावे, जे करून माजी कर्मचाऱ्यांचे व इतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यात त्यांना यश मिळेल आणि सांगण्यात येईल की काही कर्मचाऱ्याचे कसं आहे, ते स्वतः ऑफिसमध्ये हजर नसतात, मग त्यामुळे कर्मचारी तिथून निराश होऊन वापिस.
सर, पण मला एक सांगा, सरकारी कर्मचारी असेल, निम सरकारी कर्मचारी असेल, अधिकारी असेल, यांची ड्युटीचे तास जे ते 8 तास आहे, तुम्ही 4 तासाची मागणी करता.
बोला. आता कसं आहे, त्यांना म्हणजे त्यांच्याकडे त्यांना दुसरे खातं दिलेलं आहे, त्यांच्याकडे 2 खाते दिलेले आहे. मला असं म्हणजे मला म्हणजे माहिती मिळाली म्हणून माझं असं इच्छा म्हणणं आहे की त्यांनी 4 तास तिकडे द्यावा आणि 4 तास इकडे द्यावा. जर संपूर्ण दिवस जर तिकडे 8 तास जर तिकडे दिले तर इकडे कर्मचाऱ्याला कधी देणार वेळ? बाकीचे इतर कामं आहे. ते म्हणतात आता मी ज्यावेळेस मी माझी मागणी साठी मी तिथं अकाउंट ऑफिसला गेलो त्यावेळेस ते मेयर साहेबांना मी असं दाखवलं, माझं एक मला म्हणलं एक माझं एक बिल आहे, मला कमसे कम तेवढे सँक्शन करून द्या. तर ते म्हणे वाहुळ साहेबांना भेटा. आता वाहुळ साहेब तिथं जागेवरच नाही तर भेटू कोणाला, तो भेटू कोणाला म्हणजे. मग त्यानंतर मग असं ऑफिस म्हणजे विचार मग वाट पाहता पाहता 8 दिवस गेले. आज म्हणजे हो हो ते कुठल्या आतापर्यंत मला 3 दिवसापासून कुठल्याही अधिकारीने कोणी अजून मला काही प्रतिसाद दिला नाही.
आपण 3 दिवस झाले उपोषणाला बसलेले आहात. कार्यालयाकडून आपल्याला काही प्रतिसाद मिळाला का? धन्यवाद. आपलं नाव?
मोहन गंगाराम चव्हाण, सुरक्षा विभाग, निवृत्त कर्मचारी.